नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवार. तर या दिवशी आलेले आहे नागपंचमी. तर नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील आणि हिंदू धर्मातील पहिला आणि महत्त्वाचा सण आहे. तर या दिवशी नागदेवतांची पूजा केली जाते. तर दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी आपण साजरी करत असतो. तर यावर्षी नागपंचमी ही नऊ ऑगस्टला आलेली आहे. तर nagpanchamichi puja कशी करावी, मुहूर्त काय, शुभ मुहूर्त काय, नागपंचमीचे महत्त्व काय, कशा प्रकारे आपण साजरी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर नऊ ऑगस्टला शुभ मुहूर्त, नागपंचमीचा शुभ मुहूर्त हा पहाटे पाच वाजून ते आठ वाजेपर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये आपण पूजा करायची आहे. तर या काळामध्ये आपण जर पूजा केली तर ती शुभ मानली जाते. तर या दिवशी नागांची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि सर्पदोषाची भीतीही राहत नाही. तर बघा, नागपंचमी का साजरी केली जाते? तर बघा, पौराणिक कथेनुसार अभिमन्यूचा मुलगा परीक्षित याचा मृत्यू साप चावल्याने झाला आणि आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा जन्मेजयाने नागांना मारण्यासाठी नागदह यज्ञ केला, ज्यामध्ये ज जगातील सर्व साप जळू लागले. सर्पांनी त्यांच्या रक्षणासाठी आस्तिक मुनींचा आश्रय घेतला. ऋषीमुनींनी राजा जन्मेजयाला समजावले आणि हा यज्ञ थांबवला. तर ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी श्रावण शुक्ल पंचमी होती. तर त्या दिवशी आस्तिक मुनींमुळे सापाचे रक्षण झाले आणि त्यानंतर नागपंचमीचा उत्सव सुरू झाला. तर हिंदू धर्मामध्ये नागदेवतांना विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकांच्या रक्षणासाठी शेतात नागांची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकरांच्या गळ्यातील अलंकार आहे. नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातील कालसर्पदोष हा कायमचा नाहीसा होतो. तर या दिवशी नागांची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदोषाचा भय नष्ट होतो. नागपंचमीच्या दिवशी मुख्य दरवाजावर नागाचं चित्र लावल्यास घरावर नागदेवतेची कृपा होते आणि घरातील सदस्यांची सर्व दुःख नष्ट होतात. नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास कधी करावा? तर बघा, नऊ ऑगस्टला आहे नागपंचमी. तर हा उपवास नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच आठ तारखेला आपल्याला करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी सोडला जातो. नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून नागदेवतेचे चित्र आणून त्यांची पूजा केली जाते. तसेच दुर्वा, नागदेवतेला दुर्वा आणि आघाड्याची माळही अर्पण करून दूध अर्पण केले जाते. तसेच या दिवशी ज्वारीच्या लाह्या आणि दुधाचा नैवेद्यही नागदेवतांना ठेवला जातो. तर बऱ्याच ठिकाणी या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करून त्याचाही नैवेद्य ठेवला जातो.
तर तुमच्याकडे कशा प्रकारे नागपंचमी ही साजरी केली जाते, काय काय केलं जातं? तर बघा, नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो आणि श्रावण महिना हा भगवान शिवाला सर्वात प्रिय आहे. तर या महिन्यामध्ये भगवान शंकरांची विशेष पूजा केली जाते. यासोबतच या महिन्यात भोलेनाथांच्या आवडत्या नागदेवतेचीही पूजा केली जाते. तर नागदेवतांचीही आणि भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील जे काही संकट असतील ते कमी होतात आणि त्यासोबतच नागदेवतेची आपण या दिवशी पूजा केल्याने आपल्या कुंडलीतील काल सर्पदोष असेल तर त्यापासूनही आपली मुक्तता होते. यासोबतच या दिवशी भगवान शिवशंकरांची आणि नागाची पूजा केल्यानेही आपल्याला पुण्य प्राप्त होते आणि त्यासोबतच आपला सर सर्पदोषाचा भयही आपला नष्ट होतो. तर त्यासाठी अवश्य या दिवशी भगवान शिवशंकरांची आणि नागदेवतेची या दिवशी पूजा करा आणि आपल्या भावासाठी उपवासही करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.